सुटला गड क्रमांक चौतीस सुटला आणि चौतीस मध्ये लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या. सुंदर असं शिस्तबद्ध पुणे जिल्हा केसरी मैदान आणि मैदानातील चौतीस पळतोय. चौतीस मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय चौतीसाव्या गटात गट पास? दोघांच्यात लढत नाही. शेवटच्या क्षणाला निर्वाद वर्चस्व पटकवलं. गट क्रमांक चौतीस मध्ये पिस्तूल नको टाकू आता, पिस्तूल आता नाही, नंतर न कर. आणि ऐक की त्या पुढच्या साईडला नंबर टाक, म्हणजे सेमीला आहे असंच राहतील. गट क्रमांक चौतीसचा निकाल, निकाल आणि निकाल. चौतीसचा निकाल तास क्रमांक पाच मधून पळणारी नासा प्रसन्न आतावळावर अंबेगाव हिंदकेसरी नाजू ग्रुप कळंबे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक.